नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. वेलतुरी येथील छबुबाई गायकवाड यांचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत रेन्यू वाइंड एनर्जी कंपनीला बॅन करा. एकलव्य संघटनेचे अध्यक्ष तथा माजी मंत्री दर्जा शिवाजीराव ढवळे यांची आष्टी तहसीलदार यांना मागणी. वेलतुरी तालुका आष्टी येथील छबुबाई दशरथ गायकवाड यांच्या वर्ग दोनच्या जमिनीबाबत महसूल प्रशासनाची कसली परवानगी न घेता या भिल्ल आदिवासी कुटुंबाच्या जमिनीमध्ये अतोनात नुकसान करून रेनो वाइंड एनर्जी या पवनचक्की प्रकल्प उभारणाऱ्या कंपनीची कायदेशीर चौकशी करून बॅन करण्याची मागणी एकलव्य संघटनेचे अध्यक्ष तथा माजी मंत्री दर्जा शिवाजीराव ढवळे यांनी केली आहे. या कंपनीच्या मनमानीमुळे या आदिवासी कुटुंबाची उपासमार होत असून मनस्थिती खचलेली आहे. त्यांना न्याय मिळेपर्यंत सदर कंपनीला बॅन करावे, अन्यथा राज्यव्यापी तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांनी आष्टी तहसीलदार वैशाली पाटील यांना बोलताना दिला.
जर आदिवासीची जमीन विना परवानगीने एखाद्या कंपनीनं ह्या अडाण्या बाईचं इंग्रजीमधून अग्रीमेंट अग्रीमेंट बघितलं तुम्ही,
नाही, माझ्याकडे ते नाही आलं म्हणजे.
ह्या बाईचा अंगठा घेतला इंग्रजीमधून अग्रीमेंटमध्ये अग्रीमेंटमध्ये काय लिहिलं हिला काही माहिती नाही.
हं. हां, बरोबर आहे. मराठी
मग तिचं ते अग्रीमेंट काहीतरी भाडे तत्वावरती तिनं ती रस्ता देण्याचं ठरवलं. तीन वर्षासाठी तोंडी त्यांनी सांगितलं, अग्रीमेंटमध्ये काय लिहिलं माहिती नाही. पण त्या साडेचार एकर जमिनीमध्ये त्यांनी इतके खड्डे खणून, तुमच्याकडून परवानगी घेतली त्या कंपनीनं मुरुम काढायची, एका आदिवासीच्या जमिनीमध्ये बेकायदेशीररित्या जमीन ताब्यात घेऊन मुरुम काढणे हा गुन्हा आहे.
नाही, नाही.
तिसरी गोष्ट, त्या कंपनीनं तिसऱ्या गुंड पार्टीकडून त्या बाईला धमकी देणे हाही गुन्हा आहे. आणि असं जर पुन्हा झालं तर मात्र आम्ही सगळ्यावरती गुन्हे दाखल करू.
बरोबर. बरं.
गुंडांकडनं त्या कंपनीकडे काही असे हे असतात ना ते सुरक्षा एजन्सी, सुरक्षा एजन्सी जी त्याला सगळ्या राजकीय लोकांच्या असतात. राजकीय लोक म्हणजे तो जरा गुंडा बिंडा यांचा सगळ्यांचा मीच अध्यक्ष आहे, आम्ही घाबरत नाही.
बरोबर, हां.
पण एक अबला महिला, एकटी महिला राहते तिथं, आणि अशा पद्धतीनं तिला कोणी जर धमकी देत असेल तिच्या जमिनीत, तर माझी तात्काळ विनंती आहे की त्या जमिनीचा आपण पंचनामा करावा.
बरं.
मुरुम किती नेलेला आहे, खड्डा किती नेलेला आहे, नुकसान किती झालेलं आहे, आणि ती सगळी नुकसान भरपाई त्या कंपनीतून वसूल करण्यात यावी. आणि जोपर्यंत वसूल करण्यात येत नाही तोपर्यंत त्या कंपनीमध्ये तिला बॅन करावं.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, shrigonda.